नमस्कार, मी उमेश धंद्राळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर नाईन न्यूज. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत ध्वनी प्रदूषण संदर्भातली एक महत्त्वाची बातमी. सध्या लग्नसराईचा सीझन असल्याकारणाने अमळनेर शहरातील अनेक मंगल कार्यालयांमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात कर्णकर्कश आवाजात बँड आणि डी जेचे आवाज ऐकायला मिळू शकतात. खरं तर मर्यादित डेसिबलमध्ये हे बँड आणि डी जे वाजवले गेले पाहिजे, परंतु नियमांची सर्रासपणे पायमल्ली करून अतिशय कर्णकर्कश आवाजात हे बँड आणि डी जे ध्वनिप्रदूषण करताना दिसत आहेत. शहरातील पटवारी कॉलनी परिसरातील मराठा मंगल कार्यालय हे अतिशय एक महत्त्वाचं मंगल कार्यालय असून या परिसरामध्ये चार ते पाच मोठे हॉस्पिटल्स आहेत आणि या हॉस्पिटल्समध्ये मोठ्या प्रमाणात गंभीर रुग्णसुद्धा असतात. या कर्णकर्कश डी जे आणि बँडच्या आवाजामुळे या रुग्णांना मानसिक त्रासाला सामोरं जावं लागतं. तसंच परिसरातील नागरिकांनासुद्धा हा नेहमीचाच त्रास असून याकडे मंगल कार्यालय प्रशासन किंवा पोलीस प्रशासन कोणीही लक्ष देत नसल्याने नागरिकांमध्ये संतापाची तीव्र भावना आहे. खरं तर माननीय सर्वोच्च न्यायालयाने निर्बंध घालून दिलेल्या वेळ मर्यादेनंतरसुद्धा रात्री दहाच्या नंतर अतिशय साडेदहा ते अकरा वाजेपर्यंत अशा या बँड आणि डी जेचा धिंगाणा परिसरामध्ये सुरू असल्याने मोठ्या प्रमाणात आदेशाची स माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाची पायमल्लीसुद्धा होताना दिसत आहे. तरी याकडे पोलीस खात्याने लक्ष घालून संबंधित मंगल कार्यालयांना नोटीस बजावून कठोर कारवाईची सूचना द्यावी. तसंच मोठ्या आवाजात सुरू असलेल्या आणि नियमांचं उल्लंघन करणाऱ्या बँड आणि डी जेंवरसुद्धा कारवाई करावी अशी मागणी पटवारी कॉलनी परिसरातील नागरिकांकडून केली जात आहे. मित्रांनो, अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. सोबत बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट्स आपल्या मोबाईलवर सर्वात आधी मिळू शकतील. जय हिंद, जय भारत.